Ladki Bahin Yojana ही महायुती सरकारची किती महत्वाकांक्षी योजना होती हे तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे, कारण याच योजनेच्या जीवावर कितीतरी बहिणींनी लाडक्या भावांवर मतांची ओवाळणी केली होती. या योजनेची घोषणा ही विधानसभा निवडणुकीच्या आधी करण्यात आली आणि याच योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना 1500 रुपयांची आर्थिक मदत दिली गेली. सरकारकडून काही हप्ते हे तर निवडणुकीच्या आधीच बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आल्याने बहिणींचा भावांवर चांगलाच विश्वास बसला. हे सरकार निवडून आलं की हप्ता देत राहील आणि आर्थिक मदत होत राहील. अरे एवढंच नाही तर विधानसभा निवडणुकीवेळी महिलांना 2100 रुपये देण्याचे आश्वासन देखील महायुती सरकारने केलं आणि तेच 2100 रुपये कधी मिळणार असा सवाल जेव्हा हे सरकार पुन्हा आलं तेव्हा लाडक्या बहिणी आणि विरोधकांकडून करण्यात आला. आता याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वक्तव्य केलंय, जे वक्तव्य ऐकून आता पात्र बहिणींना हे 2100 रुपये वाढवून मिळणार की नाही हाच प्रश्न निर्माण झालाय. तर विषय संपूर्ण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर सुरुवात होते विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीपासून. राज्यात महायुतीचं सरकार होतं. या सरकारने राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा आणण्यासाठी, कुटुंबातील महिलांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्र शासनाने या योजनेला 28 जून 2024 रोजी मान्यता दिली आणि या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिना 1500 रुपये देणार असल्याचे सांगितले. पुढे याचे काही हप्ते 19 एप्रिलच्या निवडणुकीआधी कित्येक महिलांच्या खात्यात क्रेडिट देखील झाले आणि निवडणुकीआधी हे पैसे आल्यामुळे सरकारवर सर्व बहिणींचा विश्वास बसला. पुढे याच निवडणुकीआधी महायुती सरकारने हे पैसे 2100 होतील असे सांगितले आणि लाडक्या बहिणींना फ्री बीसची भुरळ घातली. सर्वांना वाटलं असावं जसे हे सरकार येईल हे पैसे आपल्याला मिळतील, मात्र महायुतीचे सरकार निवडून आलं आणि एकावर एक धक्के लाडक्या बहिणींना बसायला सुरुवात झाली. सर्वात आधी या योजनेत पात्र होण्यासाठी सरकारकडून निकष लावण्यात आले. जुन्या निकषांमध्ये बदल करण्यात आला आणि हजारो लाडक्या बहिणींचे अर्ज बाद करण्यात आले. काँग्रेसचे नेते हर्षवर्धन सपकाळ यांनी तर 10 लाख महिलांना योजनेच्या लाभापासून वंचित ठेवलं असल्याचं म्हटलं गेलं. हेच नाही तर असे अनेक विविध आरोप सत्ताधारी सरकारवर केले. मात्र महायुती सरकारकडून सर्व आरोपांवर असं सांगण्यात आलं की विरोधक हे अफवा पसरवतायत, खोटं बोलतायत.
माध्यमांकडून देखील या योजनेत लाडक्या बहिणी ते केवळ गरजू महिला असा बदल झाला असल्याचे वृत्त दिले. महायुती सरकारचा योजनेसाठी आखडता हात घेतल्याने सरकारवर लाडक्या बहिणींपासून ते विरोधकांनी सर्वांनीच संताप व्यक्त केला. काल तर अजित पवारांनी जे वक्तव्य केलंय ते ऐकून आता असा प्रश्न निर्माण झालाय की लाडक्या बहिणींना 2100 रुपये पैसे वाढवून देण्याचा जो वादा सरकारकडून देण्यात आला होता तो आता पूर्ण तरी होणार आहे का, असा प्रश्न आहे. कारण उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणालेत, आमची परिस्थिती सुधारली की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ. आता प्रश्न असा उपस्थित राहतो, ही परिस्थिती कधी सुधरेल? महाराष्ट्र राज्याने कित्येक विकासाचे प्रकल्प हाती घेतलेत, महाराष्ट्रावर कर्जाचा बोज आहे. अजित पवार तर म्हणालेत सगळं करता येतं पण पैशाचं सोंग घेता येत नाही. त्यांनी एक्झॅक्टली काय म्हणालेत ते देखील सांगतो. लाडक्या बहिणीला 2100 रुपये देण्यासाठी आम्ही नाही म्हटलेलं नाही, पण राज्याची आर्थिक परिस्थिती पाहून आम्ही घोषणा करू आणि सगळी सोंग घेता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही. आमची परिस्थिती सुधारली की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ, असं म्हणालेत अजित पवार. महत्वाचं म्हणजे लोकांना वाटलं होतं की कमीत कमी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजनेबाबत काहीतरी घोषणा होऊ शकते. महायुतीच्या मंत्र्यांनी देखील तसे संकेत दिले होते, मात्र याबाबत कोणतीही घोषणा झाली नव्हती आणि आता आर्थिक परिस्थिती सुधारल्यावर पैसे देऊ असं म्हटलं गेल्याने हे 2100 रुपये मागच्या 2024च्या निवडणुकी आधी जसे दिले गेले होते तसे पुढची निवडणूक म्हणजे 2029 ला जी निवडणूक येते त्याच्या अगोदर मिळेल की पुढचं सरकार उजाडेल हे पैसे देण्यासाठी, हाच आता सर्वात मोठा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.